तर तुमच्याबरोबरही असं होतं का कधी की इडली डोसा जेव्हाही घरी बनवला जातो तेव्हा आपलं बॅटर हे थोडंफार तरी उरूनच राहतं. मग दोघंही टायमाला घरातील मंडळी डोसा इडली खायला नाही म्हणतात. अशा वेळी तुम्ही उरलेल्या बॅटरपासून हे बाईट्स बनवू शकतात. तर मी या ठिकाणी डोसा बाईट्स बनवणार आहे जे अतिशय झटपट होतात, चविष्ट लागतात. तुम्ही लहान मुलांच्या डब्यालासुद्धा हे झटपट तयार करून देऊ शकता. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण वाटण बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात काड्यांसकट थोडीशी कोथिंबीर घ्यायची, स्वच्छ धुवून चार लसणीच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. तर साधारण दोन काड्या मी इथे कढीपत्त्याच्या घेतल्या आहे. दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहे. आता हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. सरबरीत असं हे वाटण बनवायचं. या वाटणामुळेच या बाईट्सला खूप छान खमंग अशी चव येते. तर इथे आपलं वाटण रेडी आहे. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचं आहे. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे आणि मग यामध्ये आपल्याला तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकायचं. अगदी खरपूस होईपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. वाटण चांगलं परतवलं गेलं की यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. हळद टाकल्यावरही काही सेकंदासाठी हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता बघा या ठिकाणी मी कुकरमध्ये चार मोठ्या आकाराचे बटाटे उकडवून घेतले होते. गार झाल्यावर त्याची साल काढून घेतली आहे. हे उकडवलेले बटाटे आपल्याला चांगले यामध्ये मॅश करून टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. आणि एकदा हे छान परतवलं गेलं की गॅसची फ्लेम बंद करून रूम टेम्परेचरवर हे मिश्रण गार करायचं आणि याचे छोटे छोटे बॉल्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर इथे आपले हे पोटॅटो बॉल्स रेडी झाले आहे. तर या ठिकाणी माझं डोसाचं बॅटर उरलेलं होतं. साधारण दोन कप इतकं हे डोसाचं बॅटर आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी इडलीचं बॅटरसुद्धा यासाठी वापरू शकतात किंवा इन्स्टंट डोसे कसे करायचं याचीही रेसिपी मी दाखवली आहे, ते बॅटरसुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकतात. आता आप्पे पात्र गरम करून यामध्ये दोन ते तीन ड्रॉप असे तेलाचे टाकायचे आणि अर्धा अर्धा चमचा आपल्याला यामध्ये डोस्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. यावर आता तयार केलेले बॉल्स आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि वरतून पुन्हा यावर आपल्याला थोडं थोडं डोस्याचं बॅटर टाकायचं आहे. हवं तर तुम्ही हे डोसा बॅटर शेकताना बटरचा वापर करू शकतात, त्यामुळे सुद्धा खूप चविष्ट आपले हे डोसा बाईट्स तयार होतात. झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. एक साईड याची चांगली वाफली गेली की दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला पलटवून हे झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे.
लहान मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही हे झटपट तयार करून देऊ शकतात. तर इथे आपली ही पहिली बॅच रेडी झालेली आहे. आता आपण हे गरमागरम सर्व करूयात. तर सर्व करताना तुम्ही हे चटणीसोबत किंवा मग सॉससोबतसुद्धा सर्व करू शकतात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.